तर रामराम मंडळी. मंडळी, काल प्रणित मोरेंनी बिग बॉसमधला दिवस गाजवला. भाऊ, त्यांनी बुली गँगची तर फुल हवा टाईट करून ठेवली. अमाल मलिक आणि बवासीर आहे ना, बसीर बवासीर जो काही आहे तो, त्यांची तर पूर्ण इज्जत काढली. त्यांना वाटत होतं की आपल्या दोघांना भेटणारा कोणी आहे नाही, पण भाऊ, बिग बॉसमध्ये आपला मराठी वाघ मराठा आहे तिथे आपला, जो त्याला इज्जत द्याल तर तुम्हाला तेवढ्याच इज्जत देईल, पण डोक्यावर चढायचा प्रयत्न कराल तर तो तुम्हाला खाली घुटण्यावर आणून ठेवेल. समजलं? तर प्रणित मोरेंनी चांगला गेम खेळला. बिग बॉसमध्ये काही काही लोकांना फेवर मिळत होते, त्याच्यामध्ये हा अमाल मलिक, बसीर वगैरे ह्या लोकांना जास्त फेवर मिळत होतं. तर त्यामुळे का होईना त्यांना त्यांच्या अंगात आली होती, मस्ती अंगात चढली होती. आपल्या मोरे साहेबांनी चांगली मस्ती उतरवली त्यांची, चांगली जिरवली. काय एकसे एक डायलॉग मारले यार, मजा येऊन गेली बघून बघून. म्हणे की सस्ता अंग्रेज, केसांना मेहंदी लावून फिरतो. म्हणजे त्या बवासीर, त्याचं बसीर, त्याचा तो चेहरा पाहण्यालायक झाला होता. म्हणजे एवढूसा चेहरा घेऊन फिरत होता इकडे तिकडे. आणि अमाल मलिक, अमाल मलिक कसा आहे की जरा ॲटिट्यूडवाला आहे, जरा जास्त शेफारत होतो, त्याच्या अंगात जास्त किडे आहे. तर त्याला भिडण्याचं ताकद ज्या तऱ्हेने प्रणित मोरेंनी दाखवलं त्याला यार खरंच सॅल्यूट आहे. म्हणजे तो अमाल मलिकला चांगलाच भिडला, ते पाहून मजा आली यार. असंच प्रणित भाऊ, तू असंच भिडत राहा या लोकांना आणि पूर्ण महाराष्ट्र तुझ्यासोबत आहे. मित्रांनो, एक गोष्ट आपण यातून शिकलो आहे की तुम्ही जर आम्हाला इज्जत द्याल, म्हणजे आयुष्यात कोणी आपल्याला जर इज्जत देत असेल, चांगल्याने बोलत असेल, तर त्याला आपण भरपूर इज्जत दिली पाहिजे, चांगला आपण त्याचा मान सन्मान केला पाहिजे. पण जर तुम्ही दुसऱ्याला दाबायचा प्रयत्न करत असाल किंवा त्याची टर उडवत असाल तर आपल्याला पण तसाच आन्सर दिला पाहिजे, तसंच त्याची टर उडवली गेली पाहिजे. शेर को सवा शेर बनना पडता है अगर लाईफ में आगे बढ़ना हो तो. जे थोडे शहाणे असतात ना, त्यांच्यासोबत थोडं दीडशहाणेपणा करावा लागतो. बस, बाकी मित्रांनो, यावर हा व्हिडिओ बनवायचा होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास please like, share, subscribe to my channel. Thank you and bye.